भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाचा आता दुसरा अध्याय सुरू झाला आहे. काल पाकिस्तानकडून भारतावरती जोरदार हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला आणि पाकिस्तानचा हा हल्ला भारतानं परतवून लावलेला आहे. पाकिस्तानकडून भारताच्या जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थान या ठिकाणी ड्रोन व मिसाईलद्वारे टार्गेट करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे हे हल्ले पूर्णपणे नाकाम केलेले आहेत. भारतानं पाकिस्तानचे 50पेक्षा जास्त जे ड्रोन आणि मिसाईल आहेत ते टिपून उडवलेले आहेत आणि भारताचा हल्ला जो आहे तो आता पाकिस्तानमध्ये लाहोर ते कराचीपर्यंत पोचलेला आहे. काल भारताने रावळपिंडी येथील स्टेडियम उडवून पाकड्यांची झोप उडवलेली आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत देखील भारताने हल्ला केलेला आहे. त्यामुळं पाकिस्तानची जी युद्ध करण्याची खुमखुमी होती ती चांगलीच आता जिरलेली आहे. तर भारतानं पाकिस्तानचे 50पेक्षा जास्त मिसाईल्स व ड्रोन कसे नाकाम केले याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मी आहे श्रीपाद आगदिगे आणि तुम्ही पाहताय Marathi Katta. भारताच्या या बाहुबलीने पाडलेत पाकड्यांचे ड्रोन. एका मिनिटात 4000पेक्षा जास्त राऊंडची क्षमता असणारं हे आपलं सुदर्शन S-400. भारतावर हल्ल्याचा कट रचताना पाकिस्तानने यापूर्वी ड्रोन हल्ले केले होते. मात्र भारताच्या L-70 आणि ZU-23MM यंत्रणेने 50हून अधिक पाकिस्तानी ड्रोन पाडले आहेत. देशाच्या रक्षणासाठी कोणतीही कसर भारतीय सैन्याने सोडलेली नाही. भारताच्या या हवाई संरक्षण यंत्रणेचे वैशिष्ट्य काय आहे, चला जाणून घेऊया. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानची झोप उडाली आहे. भारताने सुरू केलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानवर कडक कारवाई केली जात आहे. या कारवाईमुळे पाकिस्तानमध्ये निराशा निर्माण झाल्याचे स्पष्ट होत आहे. 8 मेच्या रात्री पाकिस्तानने भारताच्या अनेक भागांवर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न केवळ एक प्रयत्नच ठरला, कारण भारताने प्रत्युत्तरादाखल 50हून अधिक ड्रोन पाडले होते. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांना सामोरे जाण्यासाठी भारतीय लष्कराने L-70 आणि ZU-23MM अशा दोन तंत्रांचा वापर केला आहे. हे L-70 आणि ZU-23MM एका मिनिटात 4000पेक्षा जास्त फेऱ्या लावू शकतात. पाकिस्तानकडून वाढत्या ड्रोन हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर भारताने आपली हवाई संरक्षण यंत्रणा सक्रिय केलेली आहे. L-70 आणि ZU-23MM 14 शिल्कासारख्या ड्रोन विरोधी तोफा तैनात करण्यात आलेल्या आहेत. कमी उंचीवर उडणाऱ्या ड्रोन आणि UAVच्या झुंडीचा खात्मा करण्यात ही शस्त्रे यशस्वी होतात. याशिवाय S-400 क्षेपणास्त्र सिस्टीमने अनेक क्षेपणास्त्रांना यशस्वीरित्या रोखले आहे.
L-70 ही मूळची स्वीडिश संरक्षण सिस्टीम आहे. भारताने BELच्या सहकार्याने त्याचे अद्ययावतीकरण केले असून त्यात अनेक मोठे बदल केलेले आहेत. याची खासियत म्हणजे 4 किलोमीटरपर्यंतच्या रेंजमध्ये येणारे टार्गेट पूर्णपणे नष्ट करू शकते. विशेषतः कमी अंतरावर उडणारे ड्रोन आणि हवाई हल्ले मारण्यासाठी याचा वापर केला जातो. या यंत्राच्या मदतीने पाकिस्तानचे अनेक ड्रोन मारले गेले आहेत. हे यंत्र रडारनुसार ड्रोन आणि मिसाईल टिपते. आता ZU-23MM सिस्टीममध्ये विशेष काय? तर याचे पूर्ण नाव ZU-23MM म्हणजेच अँटी एअरक्राफ्ट गन सिस्टीम आहे. भारतात आणल्यानंतर त्यात अनेक बदल आणि नव्या तंत्रज्ञानाची भर पाडण्यात आलेली आहे. याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात electro optical fire control system आहे, ज्याच्या मदतीने तो शत्रूचाच मागोवा घेऊ शकतो. लांब नळी असल्याने त्यावर बराच काळ हल्ला करता येतो. ही यंत्रणा एकट्याने चालवता येत नाही. ते चालवण्यासाठी 2 व्यक्तींची गरज असते. ते एका मिनिटाला 4000 गोळ्या झाडतात. हे क्षेपणास्त्र 4 किलोमीटरपर्यंत अचूक हल्ला करू शकते. भारताकडे या शस्त्रांचा पूर्ण साठा आहे, जो पाकिस्तानचा खात्मा करण्यासाठी पुरेसा आहे. आता भारताने उद्ध्वस्त केलेले पाकिस्तानचे स्वार्म ड्रोन्स कसे आहेत ते पाहूया. पाकिस्तानने गुरुवारी संध्याकाळी भारतावर ड्रोनद्वारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांची खासियत म्हणजे एकाच वेळी अनेक ड्रोन या हल्ल्यात सामील असतात. मात्र भारताने प्रत्युत्तर म्हणून त्यांना गोळा केले. या यंत्राद्वारे शत्रूच्या हवाई संरक्षण यंत्रणेत घुसखोरी करता येते. स्वार्म ड्रोन एकाच वेळी अनेक कोनातून लक्ष्यांवर हल्ला करू शकतात. हे रडार अँटिना, शस्त्र सिस्टीम किंवा कमांड सेंटरसारख्या महत्त्वाच्या लक्ष्यांना लक्ष्य करू शकतात. तर अशा 50पेक्षा जास्त पाकिस्तानी स्वार्म ड्रोन व मिसाईल्सचा खात्मा L-70 आणि ZU-23MM या दोन यंत्रणांनी केलेला आहे. आता पाकिस्तानची दुटप्पी भूमिका स्पष्ट होत आहे. आता बघा, अतिरेक्यांना पोसलं कुणी? त्यांनीच. अतिरेक्यांना ट्रेनिंग कुठं दिलं जातं? त्यांच्या इथेच. आणि वरतून अजून पाकिस्तान काय म्हणतोय की दहशतवाद्याचा त्रास जर जास्त होत असेल तर कोणाला होतो? तर तो आम्हालाच होतो. तर मग त्यांच्या इथले दहशतवादी तळ जर भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत तर मग पाकिस्ताननं भारताचे आभार व्यक्त करायचं सोडून उलट पाकिस्तान प्रत्युत्तर हमला वगैरे करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच पाकिस्तानचे पाय हे खोलात दिसत आहेत. म्हणजेच ह्या काही सर्व गोष्टी जो पाकिस्तान सध्या करत आहे, ह्या सर्व गोष्टी पाकिस्तानला जास्तीत जास्त खोलामध्ये घेऊन जाणार आहेत.
काल रात्री राजस्थानमध्ये जैसलमेर आणि बिकानेर या ठिकाणी बऱ्याच जणांनी आकाशामध्ये ड्रोन दिसल्याचं व्यक्त केलं आहे. परंतु हे जे ड्रोन आणि मिसाईल आहेत, हे आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमने हाणून पाडलेले आहेत. भारतामध्ये जम्मू एअरपोर्ट, युनिव्हर्सिटी, अखनूर, उधमपूर, पठाणकोट, सतवारी, सांबा, RS Pura, Kathua, Rajouri, Amritsar, Katra, Jalandhar आणि जैसलमेर या ठिकाणी देखील पाकिस्ताननं ड्रोनद्वारे हल्ले केलेले आहेत. परंतु हे सर्व हल्ले भारताच्या सुदर्शन म्हणजेच S-400ने पूर्णपणे नष्ट केलेले आहेत.